Welcome to our channel. आज इथे मी झटपट होणारी अशी शेव टमाटरची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं आणि कुठलीही भाजी जर घरात अवेलेबल नसेल तर ही भाजी झटकन होते. आणि तुम्हाला जर घाई असेल, तुम्हाला पटकन ही भाजी करायची असेल तर लवकरात लवकर आणि कमी साहित्यात ही भाजी तयार होते. तर इथे बघा, मी कढईमध्ये तेल तापत ठेवणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यानंतर आपण इथे बघा, मी तुम्हाला सगळं साहित्य दाखवत आहे. तर दही घेतलेलं आहे, मोठे मोठे टोमॅटो कापून घेतले, टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, कांद्याची पण प्युरी करून घेतलेली आहे, शेव घेतलेली आहे. इथे मी धने जिरे पावडर, हळद, तिखट, कांदा लसूण मसाला आणि मीठ घेतले. त्यानंतर इथे अद्रक बारीक कुटून घेतलेलं आहे आणि मिरची घेतलेली आहे. तर त्यानंतर इथे बघा, तेल चांगलं तापल्यानंतर मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर इथे आपण हिंग टाकून घेणार आहोत. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तुम्ही देखील शेव टमाटरची भाजी करत असाल पण माझ्या पद्धतीने देखील एकदा करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर एकदम सिंपल अशी ही भाजी होणार आहे. तुम्ही ही भाकरी, भात, पोळी कशासोबत देखील खाऊ शकतात. आणि अचानक पाहुणे जरी आले किंवा तुम्हाला कुठे जर घेऊन जरी जायची असेल तरी पटकन तयार करून देता येते. टिफिनला देखील पटकन तयार करून देता येते ही भाजी. तर त्या अशा पद्धतीने बघा, इथे मी आधी अद्रक व्यवस्थित तेलामध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर मिरच्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. मी इथे लसण वापरलेला नाही आहे, तर तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन्ही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने आपण हे परतवून घ्यायचं आहे. चांगलं हे तेलामध्ये परतून निघालं की त्यानंतर आपण इथे कांद्याची प्युरी टाकून घेणार आहोत किंवा कांद्याची जी पेस्ट केलेली आहे ती टाकणार आहे. तुम्हाला जर पेस्ट टाकायची नसेल तर तुम्ही बारीक छान चॉपरमध्ये कट करून कांदा देखील इथे टाकू शकतात. तर अशा पद्धतीने बघा, मी कांदा देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर चांगल्या पद्धतीने 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणाचा जो वास असतो तो व्यवस्थित कमी होईल आणि भाजीमध्ये टेस्ट लागेल ह्या कांद्याची. आणि इथे जी टोमॅटो प्युरी मी घेतलेली आहे त्यामध्ये मी कलरवालं लाल तिखट 1 चमचा मिक्स करून घेतलेला आहे, म्हणून एवढी छान लालबुंद अशी ही प्युरी दिसत आहे. आपल्या भाजीला कलर देखील याच्यामुळे छान येईल. तर तुम्हाला जर अशी कलरवाली तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही इथे प्युरी करताना बीटरूटचा एक छोटासा तुकडा देखील यामध्ये टाकून घेऊ शकतात. माझ्याकडे आज बीटरूट नव्हतं म्हणून मी कलरवाली मिरची इथे लाल तिखट ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी जे मोठे मोठे चिरून घेतलेले टोमॅटो होते ते इथे ॲड करून घेतलेले आहेत. ते देखील आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी या व्यवस्थित प्युरीमध्ये परतवून घेणार आहोत. त्याला देखील छान वाफ काढून थोडंसं सॉफ्ट आपण करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत थोडंसं, म्हणजे व्यवस्थित भाजीमध्ये त्याची टेस्ट लागेल आपल्याला. तर अशा पद्धतीने तुमच्या घरी देखील शेवभाजी आवडते का आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने करतात का? कारण बरेच जणांना काळ्या मसाल्यातली देखील शेवभाजी आवडते, तर ती देखील रेसिपी मी लवकरात लवकर चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. पण आज माझ्या मुलाला खायची होती म्हणून मी ही झटपट अशी शेव टमाटरची भाजी केली, त्याला खूप आवडते. तर इथे बघा, हे सगळे जे मसाले मी तुम्हाला सांगितले होते ते इथे ॲड करून घेतलेले आहेत. त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर, त्यानंतर मीठ इथे टाकलेलं आहे आणि हळद देखील मी टाकून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने हे सर्व मसाले आणि ही प्युरी व्यवस्थित आपल्याला इथे परत एक 2-3 मिनिटासाठी चांगली परतवून घ्यायची आहे. म्हणजे मसाल्यांचा छान वास देखील या भाजीला लागेल आणि व्यवस्थित चव देखील लागेल. तर इथे बघा मी एक छोटी वाटी भरून जवळजवळ 2 ते 3 चमचे एवढं दही टाकून घेतलेलं आहे. तर इथे माझी एक मिस्टेक झालेली आहे, मी थोडंसं दही इथे फेटून घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही जेव्हा घालणार असाल तेव्हा फेटून घ्या व्यवस्थित, म्हणजे अशा गुठळ्या दिसणार नाहीत. किंवा तुम्ही याच्याऐवजी फ्रेश क्रीम घालू शकतात किंवा मग तुमच्या घरात जर दुधावर साय येत असेल व्यवस्थित तर ती जमा झालेली साय देखील इथे तुम्ही टाकून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा दही टाकल्यानंतर मी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. म्हणजे छान याला तेलाचं तवंग देखील येईल आणि भाजीला रंग देखील येईल आणि व्यवस्थित हे सर्व मसाले छान इथे एकजीव होतील, मस्त परतून निघतील. तर इथे बघा मस्त भाजीचा मसाला छान चटचट चटचट आता शिजत आहे. तर यानंतर इथे आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. जेवढी आपल्याला भाजी पातळ किंवा दाटसर पाहिजे तर गरम पाणी टाकल्याने जी आपली प्युरी आहे त्याचं टेम्परेचर देखील कमी होणार नाही आणि गरम पाणी टाकल्याने व्यवस्थित भाजीला छान तर्री देखील येईल. त्यामुळे इथे आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. तर गरम पाणी टाकल्यानंतर छान उकळी एक आल्यानंतर यामध्ये आपण शेव ॲड करून घेणार आहोत. तर शेव आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी इथे आपण टाकून घेऊ शकतो किंवा मग जो रस्सा आहे तो तसाच ठेवून वरतून जेवताना देखील कोणाकोणाला वरतून शेव घ्यायला आवडते तर तसं देखील तुम्ही करू शकता. तर व्यवस्थित ही शेव टाकल्यानंतर आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे आणि बघा आपली शेवभाजी एक 10 ते 15 मिनिटातच तयार झालेली आहे. तर मस्त यावर कोथिंबीर पेरून घेणार आहे. आणि जर तुम्हाला माझ्या पद्धतीने आवडली असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा इथे आपण आता सर्व करून घेणार आहोत. मस्त काकडी, कांदा, लिंबू आणि इथे मी भात केलेला आहे गरम गरम, त्यासोबत मी सर्व करणार आहे ही भाजी. तर तुम्ही पोळी भाकरी यासोबत देखील खाऊ शकता. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.